माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती एस टी आरक्षण विरोधात निवेदन. बंजारा समाज अनुसूचित जमाती एस टी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यात यावे ही मागणी केली. आदिवासी समाज हा जल, जंगल, जमीनचा निसर्ग पूजक समाज असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहातून आणण्यासाठी आरक्षण दिलेले आहे. बंजारा समाज हा आदिवासी नसून फिरता समाज म्हणून ओळखला जातो. बंजारा समाज आधीपासून इतर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गमध्ये आरक्षणचा लाभ घेत आहे. महाराष्ट्र प्रवर्गच्या सूचीमध्ये कुठलाही उल्लेख नाही. महाराष्ट्र सरकारने बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करू नये, अन्यथा आदिवासी समाजाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल याची राज्य सरकारने नोंद घ्यावी असे यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
तालुक्यातील या विषय घेऊन आलोय, कारण संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने शासनाला विनंती आहे आम्हाला की हैदराबाद गॅजेट नुसार बंजारा समाज जी मागणी करतोय आमच्यामध्ये आरक्षण मागणीसाठी, आम्ही त्याला एकच सांगतो, तुम्ही पहिले जो तो उठून सुटून आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करतोय, तुम्हाला जर कधी आदिवासीमध्ये यायचं असेल तर तुम्ही पहिले आदिवासीच्या पोटाला जन्माला या, तेव्हाच तुम्हाला आरक्षण भेटेल. जर तुम्हाला खरोखर आरक्षण मागायचं असेल ना, पहिले तुम्ही घटनाचा अभ्यास वाचा, संविधानमध्ये जे दिले त्याचा अभ्यास करा, हीच आम आमची विनंती आहे. आणि आमच्या अर्जाच्या सरकारने नाही विचार केला तर नंदुरबारहून जाणाऱ्या जो रेल्वे थ्रू आणि रेल्वे बंद करून देऊ, संपूर्ण आदिवासीच्या समाजाच्या वतीने सांगतोय आम्ही. कारण शासनाला विनंती आहे व लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी त्यांना पण विनंती आहे की तुम्ही कुठलाही असा या कोणी कोणी पण उठून सुटून येतोय, मागणी करतोय, याला तुम्ही विरोध करा. आज नंदुरबार जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रामध्ये पंचवीस आमदार, चार खासदार, कोणीही आवाज उचलत नाही, फक्त एकच आमदारचा आवाज येतोय, मग बाकीचे आमदार आहे कुठं? आम्हाला विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी मिळून तिथं विधानसभेमध्ये आवाज उचला आणि आपला हक्काचे आरक्षण वाचवा. जय आदिवासी, जय जोहार.